आता आपण coreldraw pages कशी काय हँडल करायची हे आपण बघूया. ह्या इकडे माझा पॉइंटर दिसत आहे तिथे बघा, एक दोन तीन चार पाच असे आकडे दिसत आहेत तुम्हाला. या इकडे काहीतरी आयकॉन दिसत आहेत, हे आपण आता समजावून घेऊया. हे ग्राफिक आहे, याच्यामध्ये पाच pages आहेत. हे पेज एक, पेज दोनवर हा टॅब दिसतो, तिकडे क्लिक केलं की दुसरं पान उघडेल. पेज तीनवर क्लिक केलं की तिसरं, चौथं आणि पाचवं, अशी पाच पानं आहे त्या ग्राफिकला. आणि तुम्ही पेज अप केलं की मागचं मागचं पान येतं. आता कीबोर्डावरील पेज अप हे बटन दाबत आहे. तसेच पेज डाऊन दाबलं की पुढचं पुढचं पान येतं. त्याचप्रमाणे ह्या इकडे हा जो आयकॉन दिसत आहे तिकडे क्लिक केलं की आहे त्या पेजचं मागचं मागचं पान ओपन होत जातं. शेवटी मी एक वर आल्यानंतर मागे जायला काहीच नाही म्हणून तो आयकॉन नाहीसा होतो किंवा अस्पष्ट होतो. तसेच एक टू पाच, वन ऑफ फाईव्ह याच्या पुढे ह्या इकडे एक आयकॉन दिसत आहे, तिकडे क्लिक केलं की पुढचं पुढचं पान उघडलं जातं. त्याचप्रमाणे अगदी शेवटी खूण दिसते, हा जो आयकॉन दिसतोय त्याच्यावर क्लिक केलं तर तुमच्या ग्राफिकमध्ये जेवढी पानं असतील त्यातील पहिल्या पानावर coreldraw जातो. उदाहरणार्थ या इकडे एक ते पाच पानाशी पाच पानं आहेत, ह्या इकडे क्लिक केल्यावर पहिल्या पानावर गेला. त्याचप्रमाणे ह्या इकडे खूण दिसत आहे, त्याच्यावर क्लिक केलं तर त्या ग्राफिकमधल्या शेवटच्या पानावर जातो. आता तो पाचव्या पानावर जाईल आणि पाचवं पान या इकडे टॅबचा रंग देखील बदलतो. आता या इकडे अधिक चिन्ह दिसत आहे आणि ह्या इकडे एक अधिक चिन्ह दिसत आहे. आता मी पाचव्या पानावर आहे, कारण फाईव्ह ऑफ फाईव्ह असं तो म्हणतोय, याचं मी पाचव्या पानावर आहे. आता ह्या इकडे क्लिक केलं तर तुम्ही पाचव्या पानानंतर एक ब्लँक पेज वाढवलं जाईल. हे पहा, हे आता एक ब्लँक पेज वाढवलं गेलं. तसंच मी पहिल्या पानावर आलो आणि ह्या इकडची प्लस साईन दाबली तर पहिल्या पानाच्या अगोदर एक पान वाढवलं जाईल. त्यामुळे आता पहिल्या पानावर एक ब्लँक पेज आलेलं आहे आणि दुसऱ्या पानावर आपला जो कुत्र्याचं चित्र होतं ते दुसऱ्या पानावर गेलेलं आहे. आता पहिलं पान डिलीट करायचं असेल तर पहिल्या पानावर यायचं आणि राईट क्लिक करायचं आणि राईट क्लिक केल्यानंतर डिलीट पेज म्हणायचं की पहिलं पान नाहीसं होईल. तसंच आपण सहावं पान वाढवलेलं आहे, तिकडे देखील गेलो आणि क्लिक केलं तर सहावं पान नाहीसं होईल. अशाप्रमाणे हे आयकॉन्स आणि हे पेज टॅब वापरून आपण ग्राफिकमध्ये कुठे पुढे मागे जाऊ शकतो.
आता मी राईट क्लिक करतो आणि येथे आहे insert page after, insert page before. Insert page after म्हटल्यानंतर पाचव्या पानानंतर एक सहावं पान वाढवलं जाईल आणि इन्सर्ट पेज म्हटलं बिफोर तर चौथं आणि पाचवं पान याच्यामध्ये एक पान वाढवलं जाईल. याच्यानंतर डुप्लिकेट पेज हा इकडे एक ऑप्शन दिसत आहे, तिकडे क्लिक केलं आणि copy layers and their contents हा ऑप्शन ऑन ठेवला आणि आफ्टर सिलेक्ट पेज म्हटलं तर पाचव्या पानानंतर एक पान वाढवलं जाईल आणि पाचव्या पानावरचे सगळे कंटेंट्स त्याच्यावर कॉपी केले जातील. आता हे पहा, सहाव्या पानावर हेच वाघाचं चित्र आहे आणि पाचव्या पानावर देखील तेच चित्र आहे. चौथ्या पान मात्र जुनंच आहे. तर चौथं आणि पाचवं पान आपल्या फाईलचंच आहे. सहाव्या पानावर त्यांनी एक वाढवलेलं आहे पान, परंतु त्याच्यावर पाचव्या पानाचे कंटेंट्स टाकलेले आहेत. हे सहाव्या नंबरचं पान मी आता डिलीट करतो. आता पहिल्या पानावर आलो. कोरल ड्रॉमध्ये पेजला रिनेम करून नाव देखील देण्याची एक सोय आहे. आता ह्या इकडे मी रिनेम पेज करतो आणि ह्या इकडे डॉग हे नाव दिलं. आता पहिल्या पानावर वन आणि डॉग असं येतं. दुसरं पान आहे त्याच्यावर गेलो आणि ते देखील रिनेम केले. इकडे मी समजा डक हे नाव दिले. तर एक आणि दोनलाही रिनेम केलेली नावं येतात, वन डॉग टू डक. त्याचप्रमाणे आपण पेजचं ओरिएंटेशन देखील बदलू शकतो. या इकडे स्विच पेज ओरिएंटेशन केलं आणि तर हे आता पोर्ट्रेट म्हणजे उभं होतं पान, तर हे आडवं झालेलं आहे. आता हे परत मी स्विच पेज ओरिएंटेशनवर क्लिक केलं की हे पान परत उभं होईल. याच्यामध्ये सगळ्यात शेवटी एक ऑप्शन आहे, तो म्हणजे publish page to concept share. याच्यावर क्लिक केलं की हा मेनू येतो आणि या मेनूमध्ये तुम्ही जाऊन तुम्ही ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड घालू शकता आणि तुमचं पेज ही यांची एक कम्युनिटी आहे कोरल ड्रॉ जे वापरतात त्यांची, तर एकमेकाची pages ते बघू शकतात आणि या पद्धतीचं हा एक त्यांचा एक फंडा आहे. तर ह्या इकडे लॉन्च टूर म्हटलं की त्याच्यामध्ये कोरल ड्रॉची कन्सेप्ट शेअरचं होम पेज येतं आणि काय काय आपण याच्यामध्ये करू शकतो हे येतं. इतर लोकांनी देखील आपली pages पब्लिश केलेली आहेत आणि तसं तुम्ही देखील तुम्हाला या तुमच्या ग्राफिकमधलं कोरल ड्रॉमधील फाईलमधलं जे पेज पाहिजे किंवा काही जे pages पाहिजे ती तुम्ही पब्लिश करून याच्यामध्ये पाठवू शकता आणि एकमेकाशी तुम्ही संपर्क साधू शकता ईमेलद्वारे. तर हा जो शेवटचा मेनू आहे तो publish page to concept share हा आहे. आता मी हे कन्सेप्ट शेअरचं पेज बंद करतो.
हे सगळे बहुतेक मेनू ह्या लेआउट मेनूमध्ये दिलेले आहेत. Insert page, duplicate page, rename page, delete page. फक्त गो टू पेज एक नावाचा नवीन त्याच्यामध्ये हे आहे. आता गो टू पेजवर क्लिक केलं आणि समजा मला पहिल्या पानावर पान जायचं आहे, दुसऱ्या पानावर जायचं आहे, दुसऱ्या पानावर जायचं आहे समजा, आणि ओके म्हटलं तर मी दुसऱ्या पानावर जाईन. बहुतेक सगळे हेच मेनू लेआउट मेनूमध्ये दिलेले आहे. स्विच पेज ओरिएंटेशन आपण पाहिलं. पेज बॅकग्राऊंड, सगळ्या पानाला तुम्हाला एकच बॅकग्राऊंड द्यायची असेल, समजा मला या सगळ्यांना मला ही पिवळी बॅकग्राऊंड द्यायची असेल, ओके म्हटलं की फाईलमधील सर्व पानांना हे बघा ही पिवळी बॅकग्राऊंड येईल. आता पेज पाच नंतर देखील मी पेज डाऊन केलं की हा मेनू येतो की पेज वाढवायचा आहे का, वाढवायचं असेल तर ओके म्हणायचं, नाही वाढवायचं असेल तर कॅन्सल म्हणायचं. तसंच एक नंबरच्या पानाला गेलो आणि पेज डाऊन हे केलं, की दाबली तरी देखील इन्सर्ट पेज करायचं का असा एक मेनू येतो. आता हे बॅकग्राऊंड आहे ती मला पूर्ववत करायची असेल तर लेआउटमध्ये जायचं आणि पेज बॅकग्राऊंडला जायचं आणि नो बॅकग्राऊंड म्हणायचं की पुन्हाही काही बॅकग्राऊंड नाही, म्हणजेच व्हाईट बॅकग्राऊंड असं तुम्हाला दिसू लागेल. ह्याच्यामध्ये पेज सेटअपचा मेनू दिलेला आहे जो कंट्रोल जे करून देखील येतो. याच्यामध्ये देखील काही गोष्टी महत्त्वाच्या दिलेल्या आहेत. आणि या सगळी पानं या ग्राफिकमधली तुम्हाला काय डॉक्युमेंटमधली एकत्र पाहिजे असतील तर व्ह्यू मेनूमध्ये जायचं आणि व्ह्यूमध्ये मेनूमध्ये जाऊन यातला एक ऑप्शन आहे तो म्हणजे पेज सॉर्टर व्ह्यू, याच्यावर क्लिक केलं तर सगळी पानं तुम्हाला एकत्र दिसू शकतात. एवढंच नाही, या पानाचा तुम्हाला सॉर्टिंग देखील करता येतं. उदाहरणार्थ हा मासा आहे तीन नंबरच्या पानावरचा, तो तुम्हाला पहिल्या पानावर पाहिजे. आता मी पॉइंटर दाबून ड्रॅग करत आहे. आता ही उभी लाईन दिसते लाल, ती म्हणजे तीन नंबरच्या पानाची खूण आहे. ही आता मी सोडलं इकडे पान, तर हा मासा पहिल्यांदा येईल, मग कुत्रा, म्हणजे तीन नंबरचा पान बदलून ते एक नंबरच्या पानावर जाईल आणि एक नंबरचे पानाचे सगळे डिटेल्स हे पुढे सरकले जातील. आता हे मांजर आहे का मला पहिल्या पानावर पाहिजे असेल तर मी क्लिक केलं, ड्रॅग केलं. आता ही उभी लाईन तुम्हाला दिसत आहे लाल, ती म्हणजे मांजराचं चित्र असलेलं पान आहे आणि पुढे नेली आणि पुढे नेली आणि इकडे मी हे पॉइंटर सोडला माझा, तर मांजराचं चित्र पहिल्या पानावर येईल आणि सगळी पानं अशी पुढे सरकली जातील. आणि या व्ह्यूमधनं, पेज सॉर्टर व्ह्यूमधनं तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर एस्केप की दाबायची, म्हणजे पुन्हा तुम्ही नॉर्मल व्ह्यूला येतात. या प्रकारे पेज टॅब्स, लेआउट मेनू आणि पेज सॉर्टर व्ह्यूमधून तुम्ही तुमचं ग्राफिक कोरलड्रॉमधले डॉक्युमेंट कितीही पानाचं असलं तरी त्यातील सर्व पानं योग्यरित्या हँडल करू शकता.